ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मलकापूर येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थानचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण एकनाथ महाराज लोमटे यांची विनयभंगाच्या आरोपातून निर्दोष मुक्तता. भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण. कळंब तालुक्यातील मलकापूर येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थानचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण एकनाथ महाराज लोमटे यांची बलात्कार व विनयभंग असा आरोप असलेल्या प्रकरणात निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. माननीय अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश कळंब यांनी येरमाळा पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या विनयभंग व बलात्काराच्या आरोपातून हरिभक्त परायण एकनाथ लोमटे महाराज यांची त्यांनी कोणताही गुन्हा केल्याचं सिद्ध होत नसल्यानं निर्दोष मुक्तता केली. सदर प्रकरणात Maharashtra त सुप्रसिद्ध असलेल्या व हजारो भक्तगण श्रद्धेपोटी येत असलेल्या श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थान मलकापूरचे सर्वेसर्वा असलेल्या श्री लोमटे महाराज यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानं मीडियामध्ये अनेक बातम्या प्रसिद्ध होऊन श्री लोमटे महाराज यांच्याबाबत बदनामीकारक विधाने व्यक्त करण्यात आलेली होती. मौजे मलकापूर तालुका कळंब येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थान हे अनेक जिल्ह्यातील लोकांचे श्रद्धास्थान असून अशा प्रकारे विनाकारण आरोप झाल्यानं लोकांच्या मानसिकतेवर परिणाम झालेला होता. परंतु या प्रकरणात करण्यात आलेला आरोप व संबंधित आरोपीवर कोणताही गुन्हा सिद्ध होत नसल्यानं आरोप असलेल्या श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थान मलकापूर तालुका कळंब जिल्हा धाराशिव येथील श्री एकनाथ सुभाष महाराज लोमटे यांची भादवी कलम तीनशे शहात्तर तीनशे चोपन्न प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यात ॲडव्होकेट रवींद्र मैंदाड यांचा युक्तिवाद ऐकून घेऊन त्यांची निर्दोष मुक्तता केली. सदर गुन्ह्यात आरोपी यांच्याविरुद्ध कोणताही गुन्हा सिद्ध होत नसल्याचं निरीक्षण माननीय न्यायालयानं नोंदवत श्री क्षेत्र दत्त मंदिर मलकापूर यांच्यावर आरोप असलेल्या प्रकरणात सरकार विरुद्ध एकनाथ लोमटे या गुन्ह्यात त्यांना निर्दोष मुक्त केलाय. सदर प्रकरणात युक्तिवाद कम कामे advocate Amit Landge, advocate Sonali Gude madam, advocate Shrikant Mali, advocate Ram Raut, advocate Akanksha Mane madam, advocate Deepa Ingale madam तसेच अजित कासार व सूरज घोडके, गौरी पवार यांनी सहकार्य केलं. निर्दोष मुक्तताची बातमी ऐकताच मलकापूर येथील श्री दत्त मंदिर संस्थांवर भक्तांनी गर्दी करून आनंदोत्सव साजरा केला. एकनाथ महाराजांच्या भक्तींनी पेढे भक्तांनी पेढे वाटून आनंद साजरा केला. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं, अशी प्रतिक्रिया महाराजांचे भक्त देत होते. निस्सीम दत्त भक्त असलेले हरिभक्त परायण एकनाथ महाराज लोमटे यांचा भक्त समुदाय पंढरपूर शहर तालुक्यातही मोठ्या संख्येनं असून विनयभंगाच्या आरोपाखाली त्यांना पंढरपुरातूनच पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी मोठी हळहळ व्यक्त होताना दिसून आली होती.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके हे देखील हरिभक्त परायण लोमटे महाराज यांचे आशीर्वाद घेण्यासाठी वेळोवेळी लोमटे महाराज यांच्या भेटीस गेल्याचं दिसून आलं होतं. आता हरिभक्त परायण एकनाथ महाराज लोमटे यांची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर त्यांच्या भक्तवर्गामध्ये समाधान व्यक्त होत असून लोमटे महाराज यांच्यावर वेळोवेळी खोटे आरोप करणं, बदनामीचा प्रयत्न करणं असे प्रकार सातत्याने काही अनिष्ट प्रवृत्ती करीत आलेले आहेत. त्यामुळे हरिभक्त परायण एकनाथ महाराज लोमटे यांना शासनानं पोलीस संरक्षण उपलब्ध करून द्यावं अशी मागणी त्यांच्या भक्तवर्गातून होताना दिसून येत आहे.